हॅलो फ्रेंड्स, Sarika Designsमध्ये मी सारिका आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघा, आपण धार गेलेली जी कात्री असते तर त्याला आपण घरच्या घरी कशी धार करू शकतो, तर याबद्दल मी सोप्या मस्त अशा ट्रिक तुम्हाला सांगणार आहे. एकूण 2 ट्रिक आहेत माझ्याकडे, त्यातली पहिली ट्रिक आपण सुरुवात करूयात. तर पहिल्यांदा बघा, इथं मी कात्री घेतलेली आहे, तुम्हाला दिसत आहे बघा, भरपूर तांबरलेली अशी कात्री आहे आणि याची धार पण थोडीशी कमी झालेली आहे बघा. आणि आता आपण बाहेर धार करायला गेलो की आपले सहज 40 ते 50 रुपये एका कात्रीसाठी. मस्त अशी ट्रिक पाहणार आहोत की आपण घरच्या घरी काहीतरी जुगाड करून मस्त अशी कात्रीला धार आणू शकतो. तर तोच व्हिडिओ आपण आता पाहणार आहोत. तर त्याआधी मी तुम्हाला कात्रीचं हे धार दाखवते, म्हणजे कशी ही कात्री, जो आपला सिल्कचा वगैरे कपडा असतो सॅटिनचा, ते कट करताना भरपूर प्रॉब्लेम येत आहेत बघा या कात्रीला. कॉटनचे वगैरे कपडे सहज कट होत आहेत, पण जे सिल्कचे मलमलचे कपडे जे असतात तर ते कट होत नाहीत फास्ट. तर ते आता मी तुम्हाला दाखवते. आपण एवढा फास्ट होत नाही आहे, जास्त जोर मला द्यावा लागत आहे कपड्यासाठी. तर हा तरी पण थोडासा जाड कपडा आहे, ह्यापेक्षा एकदम पातळ कपडा असला तर तो कट करताना भरपूरच जमवत आहे बघा. तर आता आपण ह्याच कात्रीला धार लावायची कशी घरच्या घरी हे बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पहिली टिप मी तुम्हाला सांगते. पहिली ट्रिक जी आहे तर ती आपल्याला काय करायची आहे बघा, ते मी तुम्हाला सांगते. तर इथं बघा आपली जी कात्री आहे, तर हा माझा कुकर चालू आहे बघा, गॅस चालू आहे आणि त्यामध्ये मी आता एक 5 मिनटं ठेवून देणार आहे अशा पद्धतीनं कुकरच्या मध्ये. तुम्हाला मी दाखवते बघा, इथं कुकर चालू आहे, गॅस चालू आहे आणि अशा पद्धतीनं मी जी कात्री आहे ती मध्ये ठेवून टाकलेली आहे बघा 5 मिनिटासाठी. तर 5 मिनिटासाठी मी कात्री इथं ठेवून देणार आहे आणि गरम झाल्यानंतर आपण बघूयात आपल्याला पुढची स्टेप काय करायची आहे ते. तर इथं बघा कात्री ठेवून आपले 5 मिनिटं होत आलेले आहेत. आता आपण कात्री काढूयात बाहेर आणि पुढची प्रोसेस काय करायची आहे ते मी तुम्हाला सांगते. तर मी इथं एका भांड्यात पाणी घेतलेलं आहे बघा, आपली कात्री बुडेल इतपत. तर इथं बघा आपली जी कात्री आहे ती आपण पाण्यामध्ये थंड होईपर्यंत ठेवून टाकायची आहे. एकदम सावकाश अशी ही पद्धत करायची आहे बघा. कात्री गरम होते त्यामुळे कपड्याने पकडून पाण्यामध्ये टाकायची आहे आणि थंड झाल्यानंतर ती पाण्यामधून आपण बाहेर काढून घेणार आहोत. तर हीच प्रोसेस आपल्याला 2 ते 3 वेळा करायची आहे. जर तुमच्या कात्रीची जास्त धार गेली असेल तर तुम्ही 2 ते 3 वेळा ही प्रोसेस करायची आहे बघा.
तर मी इथं कात्री थंड करून घेते पहिल्यांदा, आणखी एकदा कात्री गरम करून थंड करून घेते आणि त्यानंतर आपण पुढचा जी प्रोसेस आहे तर ती बघूयात. इथं बघा, आता मी कात्री बाजूला घेतलेली आहे पाण्यात काढून. या प्रकारचा जो पॉलिश पेपर असतो, सँड पेपर बघा, एकदम बारीक अशी खर असते याला. तर अशा प्रकारचा पेपर जर तुम्हाला माहिती नसेल तर हा हार्डवेअर जे दुकान असतं तर तिथं मिळतो बघा, जिथं सगळे सामान खिळे, मोळे, स्क्रू वगैरे मिळतात त्या ठिकाणी हा अशा टाईपचा पॉलिश पेपर आहे तो मिळून जातो. जर पॉलिश पेपर आपल्याला नाही मिळाला तर एक मस्त अशी मी ट्रिक सांगणार आहे. म्हणजे पहिली माझी ट्रिक होती की पॉलिश पेपरचा आपण यूज करायचा आहे कात्रीला धार लावण्यासाठी, पण आता दुसरी मी एक ट्रिक सांगते तुम्हाला मस्त अशी. आपल्या घरी बघा अशा प्रकारचा तारेचा चोथा किंवा हिरवा चोथा भांडी घासण्यासाठी असतोच, प्रत्येकीच्या घरात हा असतोच बघा. तर याचा उपयोग करूनच आपण कात्रीला आज धार लावणार आहोत. तर ती कशी लावायची आहे बघा. इथं आता आपण आपली जी कात्री आहे ती गरम करून पाण्यामध्ये थंड करून घेतलेली आहे. मी दोनदा ही प्रोसेस केलेली आहे बघा. जर तुमची कात्री जास्त धार गेली असेल तर तुम्ही 2 ते 3 वेळा ही प्रोसेस करू शकता. तारेचाच होता तर यांनी आपल्याला काय करायचं आहे, आपली जी कात्री आहे तर ती पूर्ण अशी घासून घ्यायची आहे बघा, जेणेकरून त्याचा जो तांबरलेला भाग आहे आता तुम्हाला इथं दिसत असेल मी घासत आहे तसा तांबरलेला जो भाग आहे तर तो निघून जात आहे. तर पूर्ण तांबरलेला भाग किंवा एखाद्या वेळेस बघा ब्लाऊजवरला वर्क असतं, कपड्यांवरती वर्क असतं, फॅब्रिक ग्लू लावलेला असतो किंवा इतर प्रकारचे ग्लू, तेल वगैरे लावलेलं असतं, आपण मशीनला तेल वगैरे घालतो तर ते सगळं तेल यावरती बसतं. त्यानंतर त्यावरती आपल्या कपड्याचे धागे दोरेही चिटकून राहतात बारीक बारीक, आणि असं करत करत हळूहळू कात्री तांबरते बघा. कधी कधी आपला ओला हातही लागतो कात्रीला, तर हवेच्या याच्यामुळं सुद्धा कात्रीवरती गंज धरतो. तर तो आज आपण गंज काढायचा आहे बघा इथं. तर मी तुम्हाला पूर्ण घासून दाखवते अशी. तर पूर्ण वेळ जोपर्यंत गंज निघत नाही तोपर्यंत आपण कात्री घासायची आहे.
इथं माझ्याकडं पॉलिश पेपरसुद्धा आहे, तर त्यांना पण मी घासून तुम्हाला दाखवते. पॉलिश पेपरनं जरा जास्त लवकर होतं बघा, त्याला जास्त धार असते बघा. तर लवकर आपली पाती किती छान सुंदर अशी चकचकत आहे. जर तुमच्याकडे पॉलिश पेपर नसेलच तर त्यावेळेस तुम्ही घरातला आपला जो चोथा आहे तर तो सुद्धा यूज करू शकता. बघा छान अशी पाती आपली चमकत आहे मस्त. सगळा तांबरलेला जो भाग होता तर तो निघून गेलेला आहे. पूर्ण खालीपर्यंत मी व्यवस्थित कात्री पॉलिश करून घेत आहे बघा. आता दुसऱ्या बाजूला पण आपण करून घेऊया. आत्ताच मला हाताला थोडीशी धार आल्यासारखी वाटत आहे बघा. तर बघा इथं आपली कात्री एकदम चकाचक नवीन कोरी अशी झालेली आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, जे धाराचा भाग असतो तर तिथं तुम्हाला दिसत असेल अजून काळा भाग आहे बघा, तर तो पण अगदी सावकाशपणे आपल्याला या पेपरनी व्यवस्थित करून घ्यायचा आहे. एकदम सावकाश करायचा आहे, कारण इथं धार असते बघा पहिल्यांदाच. तर आता मी तो पण स्वच्छ करून घेते. तर आता तुम्हाला दिसत असेल बघा बऱ्यापैकी आपला चमकायला लागलेला आहे भाग. छान असं दिसत आहे तुम्हाला. आता कात्रीचा लुक तुम्ही पाहू शकता किती नवीन अशी आपली कात्री झालेली आहे बघा. पॉलिश पेपर होता त्यामुळे मी पॉलिश पेपरच यूज केलेला आहे आणि तो ज्यांच्याकडे नसेल तर त्यांनी हा पण ऑप्शन यूज करू शकता. तर आता आपली कात्री सुंदर अशी नवीन रेडी झालेली आहे बघा, तुम्ही पाहत असाल छान अशी. तर आता आपण ह्याची धार बघूया कशी झालेली आहे कात्रीची धार. तर आवाज तुम्हाला जाणवत असेल बघा किती छान स्मूथ मला चालवताना एकदम मस्त असं वाटत आहे.
मगाच्यापेक्षा कात्रीचा आवाज तुम्ही बघा, जशी नवीन कात्रीला आपण धार करून आणतो तर तसंच मला वाटत आहे कट करताना एकदम छान असं स्मूथ वाटत आहे बघा एकदम. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला पण नक्की फरक जाणवेल. आता मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवत आहे, तुम्हाला एवढं इतकं फरक वाटणार नाही, पण तुम्ही जेव्हा नक्की ट्राय कराल घरच्या घरी तर तुम्हाला त्यातला फरक जाणवेल बघा. तर छान असं मगाशी पण कात्री कट करतच होती, पण आता जरा सॉफ्ट असं वाटत आहे मला जास्त. कुठेही जी तांबरली होती त्यामुळे आपली कात्री स्पीड कमी झाला होता किंवा स्मूथली चालत नव्हती, तर ती आता मस्त अशी चालत आहे बघा. तर किती नवीन मस्त अशी कात्री झालेली आहे, एकदम नवीन आणल्यासारखी. तर आजची ट्रिक तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि घरच्या घरी ही कात्रीला धार लावण्याची ट्रिक जर तुम्हाला आवडली असेल तर एक कमेंट नक्की करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईबही करा. पुन्हा भेटू अशाच नवनवीन टिप्ससोबत. तोपर्यंत thank you.